नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exam Points या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण समाजसुधारक या सिरीजला सुरुवात करणार आहोत. याच्या अगोदर आपण काही समाजसुधारकांची माहिती बघितली होती. आता आज आपण उर्वरित समाजसुधारकांची माहिती बघणार आहोत. लुसेंट पब्लिकेशनच्या सामान्य ज्ञान या हिंदी मीडियममधील पुस्तकातून आपण मराठीमध्ये रूपांतरण करून ते विद्यार्थ्यांपर्यंत साध्या व सोप्या भाषेमध्ये उपलब्ध करायचा प्रयत्न केलेला आहे. सर्व समाजसुधारकांची माहिती ही भरपूर प्रमाणात भरपूर भरपूर पुस्तकांमध्ये उपलब्ध आहे, परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे आपल्याला महत्त्वाचे आहे आणि जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते असे महत्त्वाचे टॉपिक आपण या घटकांमध्ये घेतलेले आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ते बघावे. माहिती ही कमी असली तरी ते परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी पूर्णपणे पूर्ण व्हिडिओ बघावा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉनला क्लिक करावे, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलेल्या समाजसुधारकांची माहिती आपल्याला बघायची असल्यास त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते सर्व विद्यार्थ्यांनी तिथे जाऊन मागील व्हिडिओ बघून घ्यावा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन समाजसुधारकांपासून. तर आज आपले समाजसुधारक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील इंदूरजवळील मऊ येथे झाला.
1946मध्ये मुंबई येथे पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना बाबासाहेबांनी केली. या संस्थेमार्फत मुंबई येथे सिद्धार्थ कॉलेज 1946मध्ये आणि औरंगाबाद येथे मिलिंद कॉलेज 1950मध्ये स्थापन केले. 1930 ते 1932 या कालावधीत लंडन येथे तिन्ही गोलमेज परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. या गोलमेज परिषदांची जी माहिती आहे ते आपण पुढील भागामध्ये सविस्तर बघणार आहोत. ज्यावेळेस आपण चळवळी करार बघू त्यावेळेस आपण या सर्व गोलमेज परिषदांची माहिती सविस्तरपणे बघू. 1948मध्ये हिंदू कोड बिलाची निर्मिती बाबासाहेबांनी केली. 15 ऑगस्ट 1936 रोजी स्वतंत्र मजूर पक्ष जो मजूर कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी 15 ऑगस्ट 1936मध्ये स्थापन करण्यात आला. 1842मध्ये अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना 20 जुलै 1924 रोजी मुंबई येथे करण्यात आली. समाज समता संघ 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केला. 20 मार्च 1927 रोजी बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांसोबत महाड येथे चवदार तळे सत्याग्रह केला. हा जो पॉईंट आहे हा अतिशय परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. हा नेहमी परीक्षेमध्ये विचारला जातो की जेथे अस्पृश्य लोकांना पाणी पिण्यासाठी बंदी होती ते चवदार तळे बाबासाहेबांनी 20 मार्च 1927 रोजी खुले केले. 25 डिसेंबर 1927 महाड येथील सत्याग्रह परिषदेत मनुस्मृती या हिंदू धर्मग्रंथाचे दहन केले. 2 मार्च 1930मध्ये नाशिक येथील काळाराम मंदिर सत्याग्रह करण्यात आला आहे. हा सत्याग्रह अस्पृश्य लोकांना मंदिरामध्ये प्रवेश नाकारण्यात येत होता, परंतु 2 मार्च 1930मध्ये नाशिक येथे काळाराम मंदिर सत्याग्रह करून बाबासाहेबांनी ते सर्व मंदिर सर्वांसाठी खुले करण्यात आले. 10 जानेवारी 1938मध्ये शेतीविषयक खोती पद्धत ही बाबासाहेबांनी नष्ट केली. 14 ऑक्टोबर 1956 या वर्षी बाबासाहेबांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. आपण या व्हिडिओमध्ये जे टॉपिक परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत तेच घेतलेले आहेत. बाबासाहेबांबद्दल सर्वात जास्त सांगण्यासारखं आहे, परंतु जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षेमध्ये विचारले जाते तेच पॉईंट आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोफत ऑनलाईन टेस्ट जॉईन करण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनल एक्झाम पॉईंटला जॉईन करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचे टेस्ट सोडवण्यासाठी रुपये मोजावे लागणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ग्रंथसंपदा. वेअर the Shudras, शूद्र कोण आहे हा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. The problem of rupee हा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. थॉट्स ऑफ पाकिस्तान हा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. फेडरेशन विरुज फ्रीडम हा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. रानडे गांधी आणि जिना हा सुद्धा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. कास्ट इन इंडिया हा सुद्धा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला. बाबासाहेबांनी भरपूर असे ग्रंथ लिहिलेले आहेत, परंतु जे परीक्षा दृष्टिकोनातून परीक्षेमध्ये विचारले जातात तेच ग्रंथ आपण घेतलेले आहे. वेटिंग फॉर अ विजा हे बाबासाहेबांचे आत्मचरित्र हे प्रत्येक परीक्षेला विचारले जाऊ शकते आणि हे विचारले जातेच, म्हणून हे महत्त्वाचे आहे. वेटिंग फॉर अ विजा हे बाबासाहेबांचे आत्मचरित्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही पत्रकारिता केली, वृत्तपत्र लिहिले ते पुढीलप्रमाणे. मूकनायक हे वृत्तपत्र 1920मध्ये बाबासाहेबांनी प्रसिद्ध केले. बहिष्कृत भारत 1927मध्ये प्रसिद्ध केले. जनता 1930मध्ये, समता प्रबुद्ध भारत हे 1956मध्ये बाबासाहेबांनी प्रसिद्ध केले. बाबासाहेबांचे काही प्रसिद्ध अग्रलेख आहेत जे परीक्षेमध्ये विचारले जातात. पुनश्च हरिओम, आम्ही शासनकर्ती जमात बनणार हे बाबासाहेबांचे प्रसिद्ध अग्रलेख आहेत जे परीक्षेमध्ये विचारले जातात. आपण या व्हिडिओच्या नोट्स आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सेंड करणार आहोत, तरी सर्व विद्यार्थ्यांनी टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, कारण या नोट्स आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला अशा पर्सनली कोणत्याही नोट्स काळजी करणार पडणार नाही. सर्व नोट्स ह्या व्यवस्थित अशा अभ्यासाच्या दृष्टिकोनातून बनवलेल्या आहेत आणि व्हिडिओद्वारे ते समजून सुद्धा सांगितलेले आहे. बाबासाहेबांचे मुद्रणालय होते. हे जे मुद्रणालय आहे त्याचे भारतभूषण प्रिंटिंग प्रेस म्हणून नाव ओळख आहे. हे सर्व पेपरमध्ये विचारले जातात. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 कागलच्या घाटगे घराण्यात झाला. 17 मार्च 1884 कोल्हापूरचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या पत्नी श्रीमंत आनंदीबाई साहेबांनी कागलच्या घाटगे घराण्यातून यशवंत या मुलास दत्तक घेतले. म्हणजे राजर्षी शाहू महाराज हे चौथे शिवाजी महाराजांचे स्वतःचे मूल नसून हे त्यांनी दत्तक घेतलेले पुत्र होते. त्यांच्या संबंधित वेदोक्त प्रकरण नावाचं एक प्रकरण घडलं होतं 1899 ते 1901 मध्ये, की त्यांनी धर्मपीठाने राजा महाराज म्हणून स्वीकारले नव्हते, परंतु राजर्षी शाहू महाराजांनी सदाशिव पाटील बेनाडीकर याला त्या पीठासीन अध्यक्ष बनवून एक वेगळीच चाहूल निर्माण केली होती. 1912मध्ये पाटील शाळांची स्थापना राजर्षी शाहू महाराजांनी केली. 1918मध्ये तलाठी शाळांची स्थापना आणि तलाठी या पदाची स्थापना राजर्षी शाहू महाराजांनी केली. मार्च 1918मध्ये बलुतेदारी पद्धत राजर्षी शाहू महाराजांनी बंद केली. शाहपुरी ही गुळाची बाजारपेठची स्थापना राजर्षी शाहू महाराजांनी 1895मध्ये केली. 1908मध्ये राजांनी भोगावती नदीवर धरण बांधून तेथे राधानगरी हे गाव बसवले. या धरणाच्या जलाशयाचे नाव राणी लक्ष्मीबाई ठेवण्यात आले. हे जे धरण आहे भोगावती नदीवरचं, हे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जाते, त्यामुळे हे लक्षात ठेवा. 1918मध्ये कुलकर्णी वतने कायद्याने रद्द केली. कानपूरच्या जनतेने राजर्षी शाहू महाराजांना राजश्री ही पदवी दिली. हा प्रश्न येऊ शकतो की राजश्री ही पदवी शाहू महाराजांना कोणी दिली, तर कानपूरच्या जनतेने ही पदवी राजर्षी शाहू महाराजांना दिली. मोतीबाग तालीमची स्थापना 1815मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी केली. 1912मध्ये खासबाग कुस्ती आखाडा स्थापन राजर्षी शाहू महाराजांनी केला. 6 मे 1922 रोजी मुंबई येथील पन्हाळा लॉज येथे त्यांचे निधन झाले. पुढील समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुद्धा समाज प्रबोधनाचे भरपूर काम केलेले आहे. समाजामध्ये विशिष्ट बदल करण्याचे आणि त्यांच्यामध्ये संस्था निर्माण करण्याचे काम महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केले. यांचा जन्म 18 एप्रिल 1858 मुरुड, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. विधवा विमुक्तजग मंडळ 1813 पुणे येथे त्यांनी स्थापन केले, जे विधवांच्या पुनर्विवाहासाठी तयार करण्यात आलेले होते. अनाथ बालिका आश्रम पुणे येथे 1899मध्ये करण्यात आले की जे मुलं अनाथ आहे त्यांच्यासाठी त्यांनी आश्रम काढले होते. महिला विद्यालय 1807मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केले. निष्काम कर्ममठ 1910मध्ये, महिला विद्यापीठ 1916मध्ये त्यांनी चालू केले की महिलांना इतर शिक्षणामध्ये बंदी असल्यामुळे ते महिलांना शिक्षणाची पायाभूत उभारणी झाली पाहिजे यासाठी त्यांनी स्वतःचे महिला विद्यापीठ सुरू केले होते. ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ 1930मध्ये त्यांनी सुरू केले. समता संघ 1944मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केले. हे सर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. हे सर्व विद्यार्थ्यांनी याची दक्षता घ्यावी.
1947मध्ये मानवी समता हे मासिक महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केले. हे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जाते. महर्षी कर्वे यांचे आत्मवृत्त आहे. आत्मवृत्त नावाचे आत्मचरित्र त्यांचे आहे. 1928मध्ये त्यांनी लिहिले. लुकिंग बॅक 1930मध्ये हे इंग्रजी विषयातील त्यांचे आत्मचरित्र आहे. 1818मध्ये मुरुड फंडाची स्थापना कर्वेंनी केली. मुरुड फंड हा प्रश्न सुद्धा परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो. कर्वेंना लाभलेले पुरस्कार: पद्मविभूषण 1955मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळाला. भारतरत्न पुरस्कार 1958मध्ये कर्वे यांना मिळाला. पुढील समाजसुधारक स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1863मध्ये झाला. 11 सप्टेंबर 1893 रोजी अमेरिकेतील शिकागो येथील जगातील सर्व धर्म परिषदेत उपस्थित राहून त्यांनी हिंदू धर्माचे महत्त्व जगाला पटवून दिले. रामकृष्ण मिशन हा जो प्रश्न आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, हा वारंवार परीक्षेमध्ये विचारला जातो. रामकृष्ण मिशनची स्थापना 1 मे 1897 रोजी बेंगलुरू, कोलकाता येथे स्वामी विवेकानंदांनी केली. शिकागो येथे झालेल्या या भाषणाला प्रभावी पडून इंग्लंडमधील वास्तव्यात कुमारी मार्गरेट नोबेल ही विवेकानंदांची शिष्या बनली आणि तिने तिचे नाव बदलून भगिनी निवेदिता असे करण्यात आले. हिचा उल्लेख स्वामी विवेकानंदांच्या आर्य समाजाला हिने लढाऊ हिंदू धर्म म्हणून असे संबोधले होते आणि अशी प्रशंसा सुद्धा केलेली होती. तीच ही भगिनी निवेदिता. विवेकानंदांनी युवकांना एक संदेश दिलेला, उठा, जागे व्हा आणि ध्येय सिद्ध करा, ध्येय सिद्ध करा, सिद्धी झाल्याशिवाय थांबू नका, असा उद्देश संदेश विद्यार्थ्यांना आणि युवकांना स्वामी विवेकानंदांनी दिला होता. 12 जानेवारी हा विवेकानंदांचा जन्मदिवस युवक दिन म्हणून साजरा केला जातो. दिनविशेष म्हणून हा महत्त्वाचा आहे. पुढील स्वामी दयानंद सरस्वती. सर्व धर्मांची तुलनात्मक अभ्यास साधणाऱ्या सत्यार्थ प्रकाश या ग्रंथाची रचना यांनी केली. आदेश, त्यांनी सर्वांना आदेश दिले होते की वेदांकडे चला, वेदांना माना आणि वेदांची जोपासना करा, असं स्वामी दयानंद सरस्वती नेहमी म्हणत असत. लढाऊ हिंदू धर्म या शब्दात भगिनी निवेदिता यांनी आर्य समाजाची प्रशंसा केली होती. हे आपण मागील व्हिडिओ मागील याच्यामध्येच बघितलं. 10 एप्रिल 1875 मुंबई येथे आर्य समाजाची शाखा स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. हा एकदम महत्त्वाचा घटक आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवावे.
शहीद भगतसिंग जन्म 1907 पंजाबमध्ये झाला. 1926 साली त्यांनी नौजवान भारत ही संघटना स्थापन केली. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना 1928 साली त्यांनी केली. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी 8 एप्रिल 1929 रोजी कायदेमंडळात बॉम्ब स्फोट केला, त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली होती. 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना लाहोर येथील तुरुंगात फाशी देण्यात आली. शहीद दिन म्हणून सुद्धा 23 मार्च हा दिवस साजरा केला जातो, म्हणून हा दिनविशेष म्हणून सुद्धा महत्त्वाचा आहे. जे घटक महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये येऊ शकतात, तेच आपण घेतलेले आहे. नाहीतर समाजसुधारकांबद्दल भरपूर माहिती अशी पुस्तकांमध्ये दिलेली असते, परंतु जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत तेच घटक आणि तेच टॉपिक आपण अभ्यासाला घेतलेले आहेत. चंद्रशेखर आझाद जन्म 23 जुलै 1906 मध्य प्रदेशमध्ये झाला. यांनी हिंदुस्तान रिपब्लिकन आर्मीची स्थापना केली होती. 27 फेब्रुवारी 1931 अलाहाबादमधील अल्फ्रेड पार्क येथे आझादांना इंग्रजांनी घेरले आणि त्यांनी इंग्रजांहातून न मरता स्वतःलाच गोळ्या घातल्या. तर पुढील समाजसुधारकांबद्दल माहिती बघण्यासाठी किंवा मोफत ऑनलाईन टेस्ट सोडवण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनल एक्झाम पॉईंटला जॉईन करा.